जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच भास.
श्री गजानन महाराज की जय. आज श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रगटस्थान शेगाव या पायदिंडी सोहळ्याचे विसावे वर्ष असून या पायदिंडी सोहळ्याची सुरुवात केवळ पस्तीस पुरुष भक्तगणांकडून झाली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही पालखीचं स्वरूप जे दरवर्षीप्रमाणे महा शे गजानन महाराज संस्थान शेगाव ते पंढरपूर ही जी पालखी जाते त्या पालखीचं अनुकरण करून त्या पालखीच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पालखी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या पालखीचा प्रयत्न करून तसंच महाराजांची आमच्यावर फार मोठी कृपा झालेली आहे आणि तसंच आम्ही पालखीचं स्वरूपसुद्धा त्या प्रमाणे आपले पुरुष भक्तगण, सेवाधारी भक्तगण करत आहेत. आणि या पालखीचं स्वरूप वाढण्याचं कारण केवळ आम्ही संचालक मंडळ नसून या पालखीत सामील झालेले सर्व भक्तगण, सेवाधारी मंडळी आणि सर्व भक्तगण याचे मुख्य कारण आहे. कारण की एकटा संचालक माणूस पालखीचं स्वरूप आणू शकत नाही, यात सर्व सामील झालेले असतात. हौशे गौशे नवशे यांनी या पालखीचं स्वरूप फार मोठं उंचावलेलं आहे, त्याचा उद्घोष केलेला आहे. आणि खरं खरं म्हणजे पालखी या भव्यदिव्य होण्याचं कारणच असं आहे की या पालखीत झालेले सर्व भक्तगण आणि त्यांची ही मनातील संकल्पना की आपल्याकडे महाराज आपण माला महाराजाकडे जावं आणि आपली महाराजांनी आपल्यावर कृपादृष्टी करावी आणि आपल्यावर असलेले संकट वगैरे त्यातून ते मार्ग निघत राहावे म्हणून सर्व काही ते पुरुष भक्तगणांना, महिला भक्तगणांना मिळतात. जय गजानन.
थांबल तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात, खेळू लागली विठ्ठला मला
रामकृष्ण हरी, जय गजानन. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले सोयीत पायी तीर्थयात्रा जाये चुकून. संतांच्या प्रमाणाप्रमाणे प्रमाणे जर वागायचं ठरलं तर साधू संतांनी सांगितलेलं आहे की जीवनामध्ये माणसाने एकतरी वारी केली पाहिजे, तीर्थयाटन केलंच पाहिजे. आणि याच अनुषंगानं आमच्या वालसावंगीतील बालाजी परिवार यांनी या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये बिंद्रावन या ठिकाणी खूप सुंदर असं अलौकिक मंदिर त्यांनी त्यांनी बांधकाम केलेलं आहे. आणि बिंद्रावन या ठिकाणून त्यांनी श्री क्षेत्र शेगाव ही एक पायदिंडी सोहळा, श्री क्षेत्र शेगाव पायदिंडी सोहळा आयोजित केलेला आहे. आणि आयोजित केल्यानंतर या ठिकाणी हे जे वर्ष आहे हे खरं म्हणजे विसावं वर्ष आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून ही परंपरा चालू आहे. खरं तर काल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी संध्याकाळी सांज वेळेला खरं तर त्या ठिकाणी बिंद्रावन या ठिकाणून समर्थ सद्गुरू गजानन बाबांना घेऊन बाबांसोबत त्या ठिकाणी वालसावंगीमध्ये आम्ही मुक्काम केला. आणि त्या ठिकाणी वालसावंगीवरून आज सकाळी श्री क्षेत्र शेगाव या मार्गाकडे आम्ही प्रस्थान केलेलं आहे. खरं तर मायबापांनो, जीवनामध्ये साधू संतांच्या संगतीत राहिले तर माणसाला नक्कीच चांगलं वळण, नक्की नवे नवे माणसाला जीवन कसं जगावं याची कला जर कोणापासून मिळत असेल किंवा कोणापासून शिकायला मिळत असेल तर ते संतांपासून मिळतं. आणि हेच उद्देश ठेवून या ठिकाणी बालाजी परिवारानं खूप सुंदर सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर सकाळी एवढ्या थाटामाटामध्ये आमचं या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे की गावामध्ये सगळं सग सगळीकडं फक्त माऊली माऊली गजाननमय असं वातावरण निर्मिती झाली होती. आणि या दिंडी सोहळ्यामध्ये आवर्जून ज्यांचं एक मोठं योगदान आहे असे आमचे लाडके भाऊजी, आमचेच नावकरी दीपक दीपकजी भाऊजी नागपुरे आणि आमच्या लाडक्या बहीण ताई त्या ठिकाणी आदरणीय ताईचं सुद्धा खूप मोठं एक सिंहाचा वाटा या दिंडीसाठी आहेत. आणि खूप त्या ठिकाणी एक जीव तळमळीनं त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात की आपल्याकडून कसं दिंडीला अजून सेवा घडल असं त्यांचं या ठिकाणी उद्देश असतं. मी तर या ठिकाणी बालाजी परिवार त्याचप्रमाणे जे सेवेदारी असेल पूर्ण पूर्ण सगळ्यांना एक विनंती करल की अशीच ही जी दिंडी सोहळा आहेत हे तर आपलं विसावं वर्ष आहेत, पण हेच या ठिकाणी तुमच्या आमच्या देखत यांना नक्कीच शताब्दी हो एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय गजानन.
किती असू दे प्रवास, किती होऊ दे र त्रास, तुला वचन हे माझं, हाच गजर रे आज.